भारतीय लष्कराच्या शौर्याचं आणि बलिदानाचं प्रतीक असलेला 26वा कारगिल विजय दिवस शनिवारी उत्साहात आणि अभिमानानं जिल्हा सैनिक कार्यालय आणि जिल्हा प्रशासनतर्फे साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृह हा 26वा कारगिल विजय दिवस जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली हुतात्मा स्मारकावर आदरांजली अर्पण करून आणि शहीदांना श्रद्धांजली वाहून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात कारगिल युद्धातील शहीदांच्या वारसांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
विद्यार्थ्यांनी भारतीय सैनिकांना समर्पित जवानांना पत्र या उपक्रमातून त्यांच्या शौर्याला वंदन केलं. प्रत्येक पत्रातील भावना हृदयस्पर्शी होत्या. या भावनेतून विद्यार्थ्यांनी आपलं देशाप्रती प्रेम, आदर या पत्रातून व्यक्त केला. मुख्याध्यापिका नाझिमा बांगी यांनी कारगिल युद्धातील विजय केवळ एक सैनिक सफलता नसून संपूर्ण देशाच्या एकात्मकतेचं प्रतीक आहे. आपल्या जवानांनी दाखवलेली शौर्यगाथा तसंच प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे, असं त्यांनी सांगितलं. शेवटी सर्वांनी देशाच्या एकात्मकतेचा संकल्प व्यक्त केला. या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना द्विगुणित झाली आणि शहीद जवानांच्या बलिदानाला मानाची परंपरा पुढे नेण्याचा संदेश दिला.